ताज्या बातम्यांसाठी ABP Majhala subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
केंद्राच्या कृषी कायद्याविरोधात वेगवेगळ्या जिल्ह्यात Congress कडून Tractor Rally काढण्यात येते. काल कोल्हापुरात मिळालेल्या प्रतिसादानंतर Congress नेत्यांनी आज सांगलीमध्ये ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन केलं. या रॅलीत जवळपास 800 ट्रॅक्टर सहभागी झाल्याचा दावा करण्यात येतोय. सांगलीतल्या एसटी स्टँड परिसरातून सुरू झालेल्या रॅलीमध्ये Congress प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात, ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण आणि कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम यांच्यासह इतर नेते आणि पदाधिकारी सहभागी झाले.
आपल्यासोबत बाळासाहेब थोरात आहेत. Congress काल Congress कोल्हापुरात झाली, आज सांगलीमध्ये किती भावना तीव्र आहे?
नाही, संपूर्ण देशामध्येच हा विरोध त्या कायद्याचा होतो आहे. Tractor Rally निघतायत. पंजाब haryana पेटला आपण पाहतोय, कारण हे कायदेच असे आहे की शेतकऱ्याच्या विरोधात आहेत. भांडवलदारांकरता हे कायदे चाललेले आहेत, साठेबाजांकरता कायदे केले जात आहेत, मुठभरांकरता कायदे केले जात आहेत, जनतेच्या विरोधातले.
आपण पाहतोय या ठिकाणी विश्वजित कदम स्वतः या ट्रॅक्टरचे सारथ्य करत आणि जवळपास 500 ते 700 अधिकहून ट्रॅक्टर या रॅलीमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. आणि एक मोठी रॅली Congress च्या या ठिकाणी नेत्यांच्याकडून सांगलीमध्ये जो कृषी कायदा भाजपनं पारित केलाय त्याच्या निषेधार्थ काढण्यात आलेले पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन सुजित सोबत कुलदीप माने, ABP Majha, Sangli.